जय जिनेन्द्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पालक चीज कॉर्न पराठा.
हे एक वाटी बेबीकॉर्न आहे, पंधरा वीस पानं पालक. सर्वप्रथम आपण एक कॉर्न शिजून घेणार आहोत. ह्याच्यात पाणी घालून शिजून घ्यायचंय. ह्या पालकामध्ये थोडंसं मीठ घालून धुवून घ्यायचंय. स्वच्छ धुवून एका चाळणीत पाणी नितळायला ठेवलेलं आहे. हे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ह्याला एका परातीत घालून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यात चवीनुसार मीठ घालून घेऊया.
किंचित
थोडंसं तेल. हे असं मळून घेऊन दहा मिनिटे ठेवायचं आहे. कणीस शिजून झालेलं आहे. हे पालक नीट चिरून घेतलेलं आहे. हे पालक बारीक चिरून घेतलेलं आहे. तोपर्यंत एक कढई गरम करून घेऊया. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया. थोडीशी हिंग, थोडीशी जिरी, चिरलेली कोथिंबीर, चिरलेलं पालक छानपैकी परतून घ्या मंद आचेवर.
नंतर
दोन तीन मिरच्याची पेस्ट घालून घेऊया. त्याच्यात थोडं हे कॉर्न घालून घेऊया शिजवलेले. थोडंसं तीळ, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ. हे गार होण्यासाठी एका भांड्यात काढून घेतलेलं आहे.
थंड
हे अमूलचे चीज क्यूब आहेत. आता आपण हे चीज खिसून घेणार आहोत. हे अशा प्रकारे चीज खिसून घेतलेलं आहे आणि हे थंड झालेलं आहे. आता ते खिसलेले चीज मिक्स करून घ्यायचंय.
सगळं व्यवस्थित कर.
सगळं व्यवस्थित कालून घ्यायचंय. हे दहा मिनिटे झालेले आहेत. आता आपण याला अजून थोडं नीट मळून घ्यायचंय. हे एक छोटं गोळा घेतलेलं आहे. आता याला पीठ लावून घेऊया नीट. जसं पुरण जसं पुरणपोळीमध्ये पुरण भर, भरतो त्या प्रकारे ह्याला भरून घ्या. ह्याला अबदार हाताने लाटून घ्या.
पाच मिनिटं
हे जास्त पातळ नाही करायचं आणि जाडही नाही करायचंय. तव्यावर थोडं तूप सोडायचंय आणि याच्या आणि हे पराठा घालून घ्यायचे तव्यावर. दुसऱ्या साईडला पण तूप लावून घ्यायचंय.
तेल.
तेल घातलं तरी पण चालतं याच्यात. हे नीट भाजून घ्यायचंय. हे भाजून झालेलं आता आपण याला काढून घेऊया.
हां, बघ आपण आता
आता आपण एका वेगळ्या प्रकाराचं बघणार आहोत. हे कणिक मळून हे पोळी लाटून घेतलेली आहे.
पोळी
आता आपण ह्याच्यात सारण घालूया आणि नीट घडी घालून घेऊया.
चौकोनी घडी घालायची.
चौकोनी घडी घालायची आहे. हे पाय असं घडी घालून घ्यायचं आणि लाटायचंय.
चौकोनी.
हे असं लाटून झालंय. आता आपण हे तव्यावर टाकून घेऊया.
हे दोन्ही बाज बाजूनी छान भाजलेलं, आता आपण याला काढून घेऊया. हे झालं आपलं हे झालं आपलं पालक चीज कॉर्न पराठा तयार. हे झट झटपट लोणचं आहे आणि हे टोमॅटो सॉस आहे. हे दोन हे दोन्हीची रेसिपी आमच्या चॅनलवर आहे, तुम्ही नक्की पहा.
मी एक टेस्ट करून बघतो. हम्म, किती छान झाला, यम्मी. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र.
आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.